सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. सर्व शिलाई कलावंतांना माझा यूट्यूब चॅनल संजीवनी यामध्ये स्वागत आहे. माझ्या व्हिडिओमध्ये साधा ब्लाऊज आणि अस्तरचा ब्लाऊज याची मापे कोणत्या पद्धतीने घ्यायची आणि या पद्धतीने जर तुम्ही मापे घ्याल तर तुम्ही सर्व शिलाई पॅटर्न मापे घेऊ शकाल. यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही न स्किप करता वॉच करा. ह्यासाठी आता आपण चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एका बुकमध्ये कोणती कोणती आपण मापे घ्यायची ते लिहून ठेवणे जरुरी आहे. छाती, पूर्ण उंची, शोल्डर, गळा, हात लांबी, बगल, हाताची रुंदी आणि हाताची बगल ही मापे इथं आपण सर्व घ्यायला शिकली पाहिजे. जशी सर्व पॅटर्नमध्ये सुद्धा हीच मापे येतात, म्हणून मी म्हटले आहे की तुम्ही याची मापे जर घ्यायला मी पद्धतीने सांगते त्या शिकाल तर तुम्ही सर्व शिलाईमधील पॅटर्न मापे घेऊ शकता. आता आपण सर्वप्रथम ब्लाऊज व्यवस्थित ठेवला, त्याच्यानंतर ही बटन लावलेली आहे. तर इथून सेंटर आहे, ह्या ठिकाणी आपण छातीचे माप घ्यायचे. आता इथून टेप लावलं की इथून हे ताणून नऊ होते. ह्या ठिकाणी सुद्धा आपण हे ताणून घेणे नऊ आहे. नऊ नऊ असं जर आपण हे फोल्डिंग केलं तर ह्याचे चार भाग होतात, एक दोन तीन चार, म्हणजे छातीचे माप नऊ चौक छत्तीस, म्हणजे छत्तीस छातीचे माप आहे आपले. म्हणजे छाती आपण आता घेतलेली आहे, हे फिटिंगचं आपण माप घेतलेले आहे. मग आता आपण शिलाई मार्जिन, शिलाई मार्जिन आपण दीड पण घेऊ शकतो आणि ज्यांना शिलाई माया जास्त पाहिजे त्यांनी दोन पण ठेवू शकतोय. मग आपण दोन घेऊया, म्हणजे छातीचे माप अकरा झालेले आहे. मग छाती अकरा लिहून घेणे. आता आपण उंची पाहूया. उंची पाहतेवेळी मागील मागील साईडलाच आपण उंची पाहायची आहे, कारण का समोर आम्ही घेऊ शकत नाही, कारण का समोर आप-, हा भाग आपण क्रॉस कट करते, क्रॉस पट्टी लावते, मग ते असा ताणतंय, तिथं आम्हाला व्यवस्थित उंची मिळत नाही, म्हणून मागचा भाग उंची घ्यायची जरुरी आहे. मग इथं तयार ब्लाऊज आहे आपला साडेबारा. मग ह्या ठिकाणी शिलाई माया अर्धा इंच, ह्या ठिकाणी सुद्धा शोल्डरच्या साईडला अर्धा इंच, दोन्ही मिळून एक इंच, म्हणजे आपला ब्लाऊजची उंची झालेली आहे साडेतेरा. साडेतेरा मागं जर घेतलं तर समोरच्या साईडला साडेतेरा प्लस एक इंच घ्यायला पाहिजे. तिथं एक इंच जास्त कशासाठी, तर आपला तिथं थोडा स्पेस जास्त पाहिजे मागच्यापेक्षा, आणि क्रॉसपट्टी लावतोय त्या ठिकाणी शिलाई जाते, त्याच्यासाठी एक इंच तिथं जास्त घ्यायला पाहिजे. ही झालेली उंची आहे. मग लिहितेवेळी मागील उंची साडेतेरा तर समोर समोरील उंची साडेतेरा प्लस एक इंच असे लिहून घेणे. आता आपण गळ्याचे माप घेऊ.
गळ्याचे माप घेतेवेळी इथं शोल्डर टच करणे, शोल्डरची शिलाई हे साडेपाच आहे, समोरचा गळा तयार साडेपाच आहे आणि मग अर्धा इंच शिलाई मी पकडलं तर हा गळा सहा आहे, म्हणजे समोरचा गळा सहा आहे म्हणून समोरचा गळा लिहूनच आपण सहा लिहिणे. आता याच्यानंतर आपण मागचा गळा बघू. मागचा गळा बघतेवेळी सुद्धा आपण असा व्यवस्थित ब्लाऊज ठेवणे आणि ह्या ठिकाणी ह्या पायपिंगला असं पकडून इथं पकडणे. हा तयार गळा साडेआठ आहे आणि मग इथं सुद्धा शिलाई मी अर्धा इंच गळा झालेला आहे नऊ. मग ह्या ठिकाणी सुद्धा हे चेक करायचं की किती आहे, ह्या ठिकाणी हे चार आहे आणि मग शिलाई मी अर्धा इंच पकडला तर साडेचार, मग हे साडेचार आणि हे नऊ शिलाई मी पकडलेला आहे, दोन्ही मिळून साडेतेरा झालेला आहे, म्हणजे आपला गळा बरोबर आहे असे समजावे. ह्या ठिकाणी आता मागचा गळा सुद्धा आपण नऊ आहे म्हणून मागील गळा नऊ म्हणून लिहिणे. आता याच्यानंतर आपण पाहूया बगल. बगल पाहतेवेळी सुद्धा असा आपण करेक्ट हा चौकोन आपण माप घालतेवेळी चौकोन असा स्क्वेअर बनवतोय ना, त्याच्यासाठी आपण इथं असा असं ताणून घ्यायचा. इथं पाच आहे आणि अर्धा इंच शिलाई म्हणजे ह्याची बगल साडेपाच आहे. मग या पद्धतीनं एक झाली आणि दुसरी पद्धत म्हटली तर अशी उंची आपण साडेबारा घेतलेली आहे आणि ह्या ठिकाणी इथं हे किती आहे तर हे सात आहे. मग हे सात ह्या साडेबारामधून मायनस करणे राहिले साडेपाच, म्हणजे आपली बगल झालेली आहे साडेपाच. दोन्ही पद्धत ओके आहे तर तुम्ही कोणतीही पद्धत करा, नाहीतरी दोन्ही पण तुम्ही चेक करून तुम्ही बगल ठेवू शकता. ह्यानंतर आपण आता घेऊया शोल्डर आणि त्या ठिकाणी आपण बगलसुद्धा लिहून घेणे. आता शोल्डर घेतेवेळी आणि गळा रुंदी, गळा रुंदी आपण अडीच असं कंपल्सरी ठेवलं तरी पण काही हरकत नाही, म्हणजे दोन पॉईंट पाच. मग आपण अडीच गळा रुंदी ठेवले आहे म्हणजे हे इथं पाच येतं आहे. आणि त्याच्यानंतर आपण शोल्डर बघू. शोल्डर आपण हे सव्वा दोन रेडी आहे, इथं हे सव्वा दोन किंवा दोन पॉईंट एक असं येतं आहे, तर आपण इथं पावणे तीन म्हणजे अर्धा इंच तरी जास्त घ्यायचं. आणि मग पावणे तीन शोल्डर आलेले आहे आणि जेव्हा आपण हात लावते त्यावेळी करेक्ट इथं एक कन्फर्म चॉकनं पॉईंट करूनच आपण हात लावायचे, म्हणजे करेक्ट आपली दोन पॉईंट एक अशी शोल्डर यावा आणि मग अर्धा इंच आपला शिलाईमध्ये शिलाईमध्ये जाते. ह्या ठिकाणी आता शोल्डर झालेले आहे, शोल्डर पण आपण पावणे तीन म्हणून लिहून घ्यावे. आता याच्यानंतर मी हात लांबी, हात लांबी स किती तयार आहे ते इथं पाहणे. त्याच्यानंतर ह्या साईडला अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच, दोन्ही मिळून हे सुद्धा एक इंच घेणे, म्हणजे नऊ प्लस एक इंच हात लांबी झालेली आहे दहा इंच. मग हात लांबीसुद्धा आपण नऊ प्लस एक इंच बरोबर दहा असं लिहिणे ह्या ठिकाणी. आता त्याच्यानंतर इथं बगल, म्हणजे हाताची रुंदी पहिल्यांदा बघू, हाताची बगल नंतर बघू. आता हे साडेसहा आहे, इथं आपण सरळ टेप पकडणे, इथं असं क्रॉस नाही पकडायचे, सरळ. इथं साडेसहा आहे. जर आपण शिलाई मार्जिन छातीमध्ये दोन ठेवलेले आहे तर ह्या ठिकाणी आपण दोन जास्त घ्यायचे आणि जर ह्या ठिकाणी दीड असेल तर ह्या ठिकाणी पण आपण दीड जास्त घेऊ शकते. ह्या ठिकाणी आम्ही दोन घेतलेला आहे आणि ब्लाऊजची रुंदी, छातीची रुंदी आपण गा अकरा ठेवलेली आहे, त्यासाठी इथं आपण साडेआठ हाताची रुंदी लिहिणे. आता आपण हाताची बगल बघू. इथं हे नऊ आहे तर या ठिकाणी सुद्धा आपण सहा, नऊ मायनस सहा आले तर हाताची बगल येणार तीन. ज्या ठिकाणी आपण हाताच्या बगलेचे शेप समोरचा आणि मागचा काढतो ना, त्यासाठी इथं तीन येणार आहे. त्यावेळीच आपण दोन्ही शेप काढू शकतोय. ही झाली आपण हाताची बगल. ह्या ठिकाणी आता इतकी मापं मी सांगितलेली आहेत तुम्हाला. ह्याच्यानंतर आता ब्लाऊज आपला बरोबर कटिंग झाला आहे ह्याची खात्री कशी करणे, तर इथं त्या पण गोष्टी आहेत. कटिंग करण्यापूर्वी ह्या गोष्टींची खात्री तुम्ही जरूर करा, कारण का इथूनच आपल्याला समजते की आपला ब्लाऊज कटिंग किंवा आपण मापं बरोबर टाकलेले आहेत. इथून हे चार आहे आणि मग कटिंग न करता गळ्याचा शेप आणि हा क्रॉसपट्टीचा शेप जो असतो त्या ठिकाणी आपल्या इथं पाच यायला पाहिजे, कारण इथं टक्स आणि ही शिलाई जाऊन मग हे चार तयार होते. इथं एक आपलं कन्फर्म होते. आपण त्याच पद्धतीनं लवकर लवकर मापं टाकली आणि मग आपला ब्लाऊज डायरेक्ट कटिंग केला, त्याच्यानंतर क्रॉसपट्टी लावली, बटनपट्टी काचपट्टी लावली आणि ज्यावेळेस आपण आपलं बटनपट्टी काचपट्टी व्यवस्थित झाले की आपण चेक करायला बघतो त्यावेळेला आपला इथं एक इंच जास्त आलेलं असते. मग त्या गोष्टी होऊ नये म्हणून इथं माप चेक करणे जरुरी आहे. मग त्या ठिकाणी ह्या साईडला सुद्धा तेच आहे. आता हे इथं साडेपाच आहे आणि मग आपण तिथं कट करण्यापूर्वी आपण टेप लावून पाहणे जरुरी आहे. त्या ठिकाणी हे साडेसहा यायला पाहिजे. इथं सुद्धा तेच की इथं हे टक्स जाऊन शिलाई मिळे जाऊन हे सुद्धा मग इतके होते आणि आपली ब्लाऊजची ह्या ठिकाणी सुद्धा उंची जितकी ह्याची आहे मापाच्या ब्लाऊजची तेवढीच आपण शिवलेला ब्लाऊजसुद्धा तयार होणार आहे. ह्या ठिकाणी मी तुम्हाला कटिंग करण्यापूर्वी कोणत्या कोणत्या गोष्टींची खात्री घ्यायची हे सुद्धा आपण तुम्हाला सांगितलेले आहे आणि सर्व पद्धतीने मी तुम्हाला मापे साध्या ब्लाऊजची घ्यायची सांगितलेली आहे. तर आता मी तुम्ही या पद्धतीने ब्लाऊजची मापे घ्यायला शिका, तुम्हाला जरूर ही सोपी पद्धत वाटणार आहे आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला ह्याचा फायदा होणार आहे. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जरूर पहा माझा व्हिडिओ. धन्यवाद.